shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 जानेवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच sankashtichaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये sankashtichaturthi ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. त्यामध्ये उद्या पौष महिन्यातील ही sankashtichaturthi आलेली आहे आणि या संकष्टी चतुर्थीला तीळ चतुर्थी किंवा तिळकुट चतुर्थी या नावाने ओळखली जाते. हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. जर आपल्याला दररोज गणपती बाप्पांची पूजा करणं शक्य नसेल तर आपण महिन्यातील प्रत्येक संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा ही अवश्य करावी, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाचे देवता आहेत. तसेच गणपती बाप्पांना संकट विघ्न दूर करणारे इच्छापूर्ती देवता मानले जातात आणि म्हणून आयुष्यातील सर्व दुःख संकट अडचणी दूर करण्यासाठी गणपती बाप्पांची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. जेव्हा आपल्या घरामध्ये कोणतेही शुभ कार्य असते तेव्हा आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करत असतो आणि यानंतरच शुभ कार्याला सुरुवात केली जाते, जेणेकरून त्या शुभ कार्यामध्ये कोणतेही अडथळे हे येऊ नये, निर्विघ्नपणे ते कार्य पार पाडावं. अगदी त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यातील देखील दुःख अडचणी दूर करण्यासाठी गणपती बाप्पांची सेवा या दिवशी अवश्य करावी. तर अशा या पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ 17 जानेवारीला पहाटे 4:06 होणार आहेत आणि समाप्ती 8 जानेवारीला सकाळी 8:30 होणार आहेत. यामुळे उदयतिथीनुसार शुक्रवारी 17 जानेवारीला या संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा केल्यानंतरच हा उपवास पूर्ण मानला जातो. या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 9:09 आहेत. यामुळे आपल्याला 9:09 चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पृथ्वीवरती गणपती तत्व हे नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे.
या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाहीत. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू ही आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. ज्या घरातील स्त्री संकष्टी चतुर्थीला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण शुक्रवारी माता लक्ष्मीचं पूजन करत असतो आणि योगायोगाने शुक्रवारी ही संकष्टी चतुर्थी देखील आलेली आहे. यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच पैसा घरात टिकत नसेल, तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं नसतं, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचं तसेच सकारात्मक वातावरण असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि असे वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यासाठी उद्या प्रत्येक महिलेने हा एक उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी परिणाम करत असतात. आणि यामुळे पहा, उद्या जर आपण हा उपाय जर केला तर या उपायातून आपल्याला उद्याचं जे महत्त्व आहे, या चतुर्थीचे जे महत्त्व आहे तर ते प्राप्त होईल. तर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही अंघोळ करणार आहे तेव्हा अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि चमेलीचं तेल जे असतं तर ते थोडंसं टाकायचं आहे.
यामुळे आपले सर्व दोष जे आहे तर ते दूर होतात आणि आपलं शरीर हे पूर्णपणे पवित्र होत असतं. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. विशेष करून उद्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना त्या पाण्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ टाकायचे आहेत, कारण या चतुर्थीला तीळ चतुर्थी म्हणतात. तिळाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहेत. त्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की जास्वंदाचं फूल, दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, थोडेसे तीळ देखील आपल्याला प्रसाद म्हणून म्हणजेच नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून झाल्यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे. यानंतर ना हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ घालायचे आहेत. यानंतर आपल्याला एक मनी प्लांटचं जे पान असतं तर ते घ्यायचं आहे. या मनी प्लांटच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते आणि या झाडाचं पान जे आहे तर त्या पानासंबंधित आपण काही उपाय जर केले तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. म्हणून आपल्याला एक मनी प्लांटचं पान जे आहे तर ते घ्यायचं आहे. ते पानसुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्या पानावरती आपल्याला थोडीशी चणा डाळ आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतरनं आपल्याला या दोन्ही वस्तू सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. देवघरामध्ये ठेवल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर आपल्या देवघरासमोर बसूनच आपल्याला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती जी आहे तर ती सुद्धा म्हणायची आहेत आणि ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. कुटुंबाची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आणि यानंतर हा दिवा आणि ते पान तुम्हाला उचलून घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचं आहे.
आणि जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा तुमची जी उजवी साईड असेल तर त्या उजव्या साईडला तुम्हाला हा दिवा आणि हे जे पान असणार आहे तर हे ठेवायचं आहे. या पानावर असणारी चणा डाळ आणि गुळाचा खडा तसाच ठेवून हे पान तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. जे पान आहे तर हे लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतं आणि जेव्हा असा दिवा आपण घराच्या मुख्य दरवाजावरती लावत असतो तेव्हा आपल्या घरातील दारिद्र्य हे दूर होतं, कारण तिळाचा दिवा जो असतो तर तो दारिद्र्यनाशक मानला जातो. तीळ हे दारिद्र्यनाशक आहेत आणि म्हणून ह्या वस्तू आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायच्या आहेत. यानंतर सायंकाळी 4 वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान तुम्हाला तसंच उचलून घ्यायचं आहे, त्यावरती असणारा गुळाचा खडा आणि चणा डाळ जी आहे तर ती सुद्धा तशीच त्या पानावरती घ्यायची आहेत आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीपाशी तुम्हाला जायचं आहे. गायीपाशी गेल्यानंतर हे पान, ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. जर तुमच्या घरी गाय नसेल, शेजारच्यांच्या घरी गाय असेल तर तिला देखील तुम्ही खाऊ घालू शकता. या दिवशी गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घालणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी गायीची पूजा देखील केली जाते. तसेच या दिवशी शुक्रवार आहे, गाईला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. जेव्हा आपण गाईला ही वस्तू खाऊ घालतो तेव्हा लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. दिवा लावलेला होता त्या दिव्याखाली तांदूळ असणार आहे तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि दिवा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.